नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता आपल्याकडे थंडीही खूप वाढलेली आहे आणि अशा थंडगार वातावरणात शरीराला ऊब मिळवून देणारा असा एक पदार्थ आज आपण करणार आहोत आणि त्याचं नाव आहे धिंडे. चला तर मग पाहूया ही एक पारंपरिक अशी रेसिपी.
धिंडे किंवा धिरडे आपण ज्याला म्हणतो त्यासाठी मी इथे एक किलो ज्वारी घेतलेली आहे.
मी इथे एक किलो ज्वारी घेतलेली आहे. आपण ज्वारी छान धुवून घेतलेली आहे. दोन तीन पाण्यांनी आपल्याला ती छान धुवून घ्यायची आहे. आता आपण हिला कांडून घे घेणार आहोत.
कांडून घ्यायच्या आधी आपण आपली ज्वारी जी आहे ती पाण्यात साधारणतः पंधरा मिनटं अशी भिजवून ठेवायची आहे पाण्यात आणि त्यानंतर पंधरा मिनिटांनी आपण हिला कांडून घ्या. पाण्यातून काढल्यानंतर ज्वारी आपण छान कांडून घेतलेली आहे. कांडल्यानंतर ती आपल्याला पाकडून घ्यायची आहे. पाखडून घेतल्यानंतर हा बारीक कण्या निघतात त्या मी एका वाटीत काढून घेतल्या आणि जाड जी ज्वारी राहिलेली आहे ती एका भांड्यात काढून घेतली आहे. जाड ज्वारी जी आहे ती आपल्याला एक दिवस पाण्यात भिजवून ठेवायची आहे आणि ह्या कण्या ज्या आहेत त्या अशाच राहू द्यायच्या आहेत सेपरेट.
आता आपण इथे एक किलो ज्वारीसाठी साधारण पन्नास ग्रॅम मेथ्या घ्यायच्या आहे. त्या मेथ्या मी स्वच्छ धुवून रात्री पाण्यात भिजवून ठेवलेल्या होत्या. तुम्ही पाहू शकता आता मेथ्या आपल्या छान फुगलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर आपल्या ज्या कण्या होत्या बारीक कण्या आणि त्याचबरोबर आपल्या ज्या बारीक कण्या होत्या त्याही मी रात्रभर पाण्यात भिजवून घेतल्या. त्याचबरोबर आप आपल्याकडे ज्या बारीक कण्या होत्या त्या मी रात्रभर भिजवून घेतलेल्या आहेत. आता आपण कण्या आणि त्या मेथ्या दोघीही एका कढईत शिजण्यासाठी टाकलेल्या आहे. शिजवताना मी साधारण चार वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यात आपण हे छान शिजवून घेऊया. तुम्ही पाहू शकता आता आपल्या ज्या कण्या होत्या त्या कण्या आणि मेथीचे दाणे छान शिजलेले आहेत. दाबून पाहायचे हाताने, छान मऊ शिजले की तोपर्यंत आपल्याला हे शिजवायचे. आपल्याला हे शिजवून पाय आता हे आपलं शिजवून झालेलं आहे. ही जी ज्वारी आहे ती आपण भिजत घातलेली होती. आता मी तिच्यातलं पाणी काढून घेतलं आहे, तिला स्वच्छ धुवून घेतली आहे पुन्हा एकदा. आणि आता ह्या ज्वारीत आपण हे जे शिजवून घेतलेलं आहे ते आपण याच्यात ॲड करणार आहे आणि नंतर आपण ते दळून घेणार आहोत.
अशा प्रकारे हे काल कालवून घेतलेलं आहे आणि आता हे आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार.
तुम्ही पाहू शकता आता मी हे ज्या मेथ्या होत्या, नंतर कण्या आणि ज्वारी हे सर्व छान मिक्सरमध्ये छान बारीक करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला फर्मेंटेशनसाठी आंबवण्यासाठी हे आपण छान झाकून पूर्ण एक दिवस आंबव फर्मेंट करून घेणार आहोत. आता मी इथे पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडं जिरं घेतलेलं आहे एक चमचा, दोन मिर दोन चमचे मी इथे मीठ घेतलेलं आहे, तुम्ही चवीनुसार घेऊ शकता. आणि मी इथे लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, ह्या जास्त घेतल्या आहे जरा, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान येते. आता आपण हे छान बारीक
तुम्ही पाहू शकता आता एक दिव एक दिवस मी याला छान फर्मेंट होण्यासाठी ठेवलं होतं. आता आपलं असं पीठ रेडी झालेलं आहे. आपण जे लसूण मिरची घेतलं होतं ते मी इथे छान बारीक करून घेतलेलं आहे. अशी पेस्ट तयार करून घ्यायची आपल्याला छान. आता हे आपल्याला ह्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. अशा अशा प्रकारे आपल्याला ह्याच्यात हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी ते छान कालवून घेतलेलं आहे आणि तुम्हाला जर तुम्ही चाटून पाहायचं आहे वाटत असेल वाटत असेल तर तुम्ही त्याच्यात अजून थोडं मीठ टाकू शकता. आता हे आपलं पीठ रेडी झालेलं आहे. आता आपण धिंडे बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि तो छान मी तेलाने छान पुसून घेतलेला आहे, ज्यामुळे आपले धिंडे जे आहेत ते चिपकणार नाही. आता आपला तवा छान तापलेला आहे. आपण त्याच्यावर आता धिंड टाकून घेणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही जाड किंवा बारीक टाकू शकता. आता आमच्या इथे बारीक आवडतात म्हणून मी बारीक केलेलं आहे. आता आपण त्याच्या साईडने थोडं तेल सोडणार आहे. असं फर्मेंट छान झालेलं असलं की त्याला अशी छान जाडी पडते, तुम्ही पाहू शकता. आता याला छान होऊ द्यायचं आहे, खाली ब्राऊन कलरचं होईल तोपर्यंत याला आपण शेकून घेणार आहे. आता तुम्ही पाहू शकता की सर्व साईडने छान आता तुम्ही पाहू शकता आपली छान सर्व साईडने हा झालेला आहे. आता मी याला उलटवून घेणार आहे. अगदी इझिली निघतो आपला धिंडे. याला पलटवून घ्यायचं आहे. आता दुसरी साईडही छान होऊ द्यायची आहे. थोडं आपण त्याच्यावर तेल टाकून घेणार आहे.
आता आपली ही साईड छान झालेली आहे. आता मी इथे गूळ घेतलेला आहे. तो गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकून घ्यायचा आहे, कमी किंवा जास्त. आता मला जास्त गोड आवडतो म्हणून मी इथे जास्त गूळ टाकतेय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आणि नंतर याला असं याच्यावर टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान जाडी पडली आहे आपल्या धिंड्याला आणि खायलाही खूप टेस्टी लागतं आहे. आता आपण याला सर्व करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आता मी हे धिंडे छान वांग्याच्या भाजीसोबत सर्व करून घेतलेले आहे. अतिशय टेस्टी लागतात हे आणि हिवाळ्यात तर हे तुम्ही नक्की ट्राय करा. असे हे उब ऊब देणारे आपल्या शरीराला धिंडे तुम्ही नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या तुमच्या भागात याला काय म्हणतात तेही नक्की कमेंट करून सांगा. Thank you all.